येऊ दे. हळू हळू हळू. राहू दे इथं. बस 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 बस. बस बस. तर हे बघा माऊलीने किती झाडं आणले. या पाठीमध्ये आणले किती? सहा सात झाडं आहे. आणि हे झेंडू. एक दोन तीन चार पाच सहा. तेरा झाडं आणले नर्सरीतून. माऊली किती रुपये लागले?
पाचशे सात रुपये
पाचशे साठ रुपये लागले एवढ्याला?
हा
बरं मम्मीला बोलव.
मम्मी इकडे ये.
वाव एवढी झाडे आणली कोणी आणले
माऊलीने.
मी आणले tractor मध्ये
वाव. गुलाब किती भारी आहे.
हम्म. तो पिवळा अजून आणायला सांगितलं होतं त्याला तो नाही आणला त्याने.
हा फिकट गुलाबी ना बेबी कलर
हम्म हम्म.
तेरा
एवढेच आणली माऊली
तेराच आहे ना मग
पाचशे साठ रुपये लागले म्हणे.
हा का झेंडूची बरं झालं आणले आता दसऱ्याला दिवाळीला काम येईल ना फुलं
हा मग.
म्हणून मी कशाला मी कशाला आणलं माहिती का झाड ते वरच्या कुंड्या जळून गेलं होतं त्याच्यामुळं
बरं पाठी घे उचलून खाली ठेव. हा. हा वरती लावून द्यायला लागेल आपल्याला.
थांब माऊली आले मी हा.
खालच्या कुंड्यामध्ये झ- सगळे झाड जळाले. ठेव एक एक खाली आता. एक एक खाली ठेव सगळे.
ए,
काटे बर का गुलाबाला हळूच.
माझ्या ठुबा
हात हात धुवायला लागलं बरं का?
हम्म मग
हळूच ठेव एकदम.
हा, काटे काटे
चांगले आहे ना झाड?
मग एकच नंबर आणले माऊलीनी माऊलीचा विषय आहे का मस्त मोगऱ्याचे आणले वाटतं मला आवडतो वेगळाच मोगरा येतो तो कोणता आहे काय माहिती
हे मोगरा नाही.
अहो मोगरा आहे आपल्याकडे नाही तो हम्म आपल्याकडे दुसरे आहे, दहा प्रकार आहे मोगऱ्याचे पण दुसरे.
मोगरा आहे का? हा हा. मावल्याने एवढे झाडं आणले तेरा झाड आहे. तर आता आपण हे वर लावणार आहे बाल्कनीत आणि काही झाडं त्या ठिकाणी जे कुंड्यांमध्ये जे झाडं जळालेत त्या कुंड्यांमध्ये आपण काही हे रोपटे लावणार आहे. तर झेंडूची झाडं पण खूपच भारी आहे. हा कुठला झेंडू आहे काय माहीत नाही आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा.